नमस्कार. आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. तेव्हा हा शांतपणे, गांभीर्याने पुरेसा वेळ देऊन चर्चा करण्याचा आणि विचार करण्याचा विषय आहे. मृत्यू अटळ आहे. प्रत्येक जन्माला आलेली व्यक्ती एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहे. पण कुणी तरुण किंवा अल्पवयीन युवक युवती, मुलगा मुलगी यांचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा ते खूपच दुःख देऊन जातं. अशा घटना आपण आपल्या आजूबाजूला खूप वेळा बघत असतो, त्याने खूप मनात हळहळही वाटते. पण या घटनांमागची कारणं काय यावर व्हावी तेवढी चर्चा होत नाही. जगभर आणि भारतातही तरुणांमध्ये जे मृत्यू होतात त्याची दोन सगळ्यात मोठी कारणं आहेत. एक म्हणजे अपघात, मुख्यतः रस्त्यावरचे किंवा इतरही, आणि दुसरं म्हणजे आत्महत्या. अपघातांबद्दल आपण फारशी चर्चा करत नाही आणि काळजी घेत नाही, आणि आत्महत्येबद्दल पण नाही. तेव्हा आज थोडं शांतपणे या विषयावर बोलूया. जगातल्या सगळ्या मृत्यूंमध्ये दीड टक्के मृत्यू हे आत्महत्येने होतात. खूप मोठं प्रमाण आहे. खूप अंतर्मुख करायला लावणारी आकडेवारी आहे. त्या कुटुंबाला जो शोक होतो त्याचा आपण अंदाजही करू शकत नाही. खरोखरच दुःखाचा पहाड कोसळतो. रस्त्यावर जे अपघात होतात त्यामध्ये सर्वात जास्त जे बळी पडतात ती वीस ते पस्तीस वर्षाचे तरुण व्यावसायिक असतात. डॉक्टर्स, आर्किटेक्ट्स, वकील, व्यापारी, वेगवेगळे प्रोफेशनल्स ऐन उमेदीच्या काळात धावपळ करत असतात आणि आपल्याकडच्या रस्त्यांची स्थिती, वाहतुकीची स्थिती, इतरांनी नियम न पाळण्यामुळे सुद्धा आणि स्वतःही न काळजी घेतल्यामुळे ही तरुण मंडळी अशी अकाळी आपण गमावून बसतो. रस्त्यावरच्या अपघातांबाबत टेक्नॉलॉजी जी काय मदत करते ती अल्पशी आहे. सीट बेल्टमुळे, एअरबॅग्समुळे खूप प्राण वाचतात, पण तेवढं पुरेसं नाही आहे. रस्त्यावरच्या अपघातांमागे दोन सगळ्यात मोठी कारणं आहेत. एक म्हणजे पुरेशी झोप न घेणं सगळ्यात मोठं कारण. आणि दुसरं मद्यपान. आणि अनेकदा या दोघांचं कॉम्बिनेशन असतं आणि त्यामुळे तर ती स्थिती अधिकच बिकट हो बिकट होते. एक बाब आपण परत परत ठासून समजावून सांगितली पाहिजे, पुरेशी झोप झालेली नसेल किंवा थोडे जरी मद्यपान केलं असेल, अल्कोहोल घेतलं असेल तर गाडी चालवू नका. आणि आपल्या आजूबाजूला सारखी चर्चा झाली पाहिजे की पुरेशी झोप झाली नसेल तर काहीही होऊ देत, गाडी चालवायची नाही. आपण ड्रायव्हर लावला असेल किंवा आपण गाडी भाड्याने घेतली असेल तर त्यालाही समजून सांगितलं पाहिजे. त्यानंतरची महत्त्वाची एक बाब म्हणजे स्पीड लिमिट. आपल्यापैकी अनेकांना, तरुण तर काहीसे अविचारी असतात हे आपण समजू शकतो, पण नंतरही अनेकांना असं वाटतं की रस्ता रिकामा आहे म्हणजे भरधाव गाडी चालवली पाहिजे. Speed kills. अतिवेगाने वाहन चालल्याने अपघातांचं प्रमाण खूप वाढतं. आपण जर आकडेवारी पाहिली तर इतके आश्चर्यजनक आहे की एखाद्या रस्त्यावरचं स्पीड लिमिट ऐंशीच आहे आणि तुम्ही ऐंशीवरून पंच्याऐंशीला गेला तरीसुद्धा फेटल रोड ॲक्सिडेंट्स म्हणजे अपघातात जीव गमावण्याची तुमची शक्यता ही पन्नास टक्क्याने वाढते. तुम्ही तीसच्या स्पीडने गाडी चालवताय की पन्नासच्या स्पीडने गाडी चालवताय शहरात, याने तुम्ही एखाद्या पादचाऱ्याला धडक दिली तर त्याचा जीव गमावण्याची शक्यता दुपटीने वाढते, तिपटीने वाढते. तेव्हा वेगातल्या थोड्या वाढीने सुद्धा जीवाला जो धोका उद्भवतो तो खूप जास्त पटीने वाढ उद्भवतो. अपघातांमध्ये केवळ मृत्यू हेच एक खूप वाईट परिणाम होतो असं नाही आहे. अपघातांमध्ये जो डोक्याला मार बसतो त्यानंतर त्या व्यक्तीला आयुष्यभर, ज्याला आम्ही ट्रॉमॅटिक ब्रेन इंजुरी म्हणतो, त्याचे जे परिणाम भोगावे लागतात ते खूप पीडादायक असतात, त्रासदायक असतात. ती व्यक्ती आणि त्याची कुटुंबच जा जाणू शकतात की किती त्यातून त्यांना त्रास घ्यावा लागतो. प्रत्येक मृत्यूमागे अशा मेंदूला इजा झालेल्या घटना खूप जास्त प्रमाणात असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडी जेव्हा आपण नवीन शिकतो तेव्हा अपघाताची शक्यता खूप वाढते, कारण आपल्याला रस्त्यावरचे धोके तोवर ओळखता येत नाही. तेव्हा पहिले दोन एक वर्ष तरी गाडी शिकल्यानंतर स्पीड लिमिटच्या दहा वीस किलोमीटर वेग कमीच ठेवायला हवा. आणि नेमका त्या काळामध्ये पहिल्या वर्ष दोन वर्षामध्ये गाडी शिकल्यानंतर खूप अपघात होतात, त्या काळामध्ये आपण जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. ही चर्चा होती अपघातांची, पण आज आपण चर्चा करणार आहोत अधिक महत्त्वाची ती म्हणजे आत्महत्येबद्दल. आत्महत्येची समस्या ही खूप गुंतागुंतीची आहे. हा एक कॉम्प्लेक्स विषय आहे, याला व्यक्तिगत, मानसिक, आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, व्यावसायिक, वैद्यकीय असे अनेक पैलू आहेत. तेव्हा कुठल्याही एखाद्या आत्महत्येवर आपण जे सहज भाष्य करतो त्यामागे आपल्याला अनेकदा पुरेशी माहिती नसते. मग कधी कधी कोणी सोशल मीडियावर जीवनविषयक तत्त्वज्ञान सांगायला लागतो, तर कोणी कुटुंबियांना दोष देतो, अरे हा तर भ्याडपणा आहे, ही पराजित मनोवृत्ती आहे, अरे डरणे का नाही, हरायचं नाही, लढत राहायचं. यात कधी कधी असं होते की एखादा सेलिब्रिटी असतो, एखादी प्रसिद्ध व्यक्ती असते वेगवेगळ्या क्षेत्रातली, तिने आत्महत्या केली की मग अधिक चर्चेला वेव पेव फुटतं. त्यातही काही लोक खरोखर संवेदनशील असतात, त्यांना समजून घ्यायचं असतं की असं का केलं असावं या व्यक्तीने. काही विनाकारणच आपले टवाळ कॉमेंट करतात. टी व्ही मात्र या बाबतीत अनेकदा प्रबोधनाऐवजी चुकीची माहिती पसरवण्याचं काम करतात, टी आर पीच्या मागे लागतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवून हा ज्या मुद्द्याचं गांभीर्य आहे ते कमी होतं. आरोप प्रत्यारोप करून आपल्याला या विषयाला समजून घेता येणार नाही हे लक्षात घ्या. दोन तीन अधिक गोष्टी मला सांगायच्या आहेत. आजच्या वाढत्या आयुर्मानामुळे इच्छा मरणाचा विषय पुढे येतो आहे. जगातल्या अनेक वृद्धांना असं वाटतं की माझ्या जीवनावर माझा अधिकार हवा, पण इच्छा मरणाला भारतात मुभा नाही. ज्याला असिस्टेड सुसाईड म्हणतात ते जगातल्या खूप कमी प्रदेशांमध्ये त्याला कायद्याने मान्यता आहे. म्हणजे काय, तर स्वित्झर्लंडसारख्या देशामध्ये जर तुम्ही एका कमिटीला, त्यामध्ये डॉक्टर्स असतात, इतरही कुणी असतात, तुम्ही जर कन्व्हिन्स केलं की मला असा असा दुर्धर आजार आहे आणि यात मला फक्त पीडा आणि पीडाच होणार आहे आणि त्यामुळे मला माझं आयुष्य संपवायचं आहे, माझं इतकं वय झालं आहे वगैरे वगैरे, तर तुम्हाला असिस्टेड सुसाईडसाठी मदत मिळू शकते. वाढत्या वयोमानानुसार ही चर्चा परत वाढलेली आहे. याचं अजून एक कारण आहे, कारण आत्तापर्यंत आत्महत्या हा तरुणांचा आजार मानला जायचा. बहुतेक आत्महत्या तरुणांमध्ये व्हायच्या. आता एक नवीन डेमोग्राफिक त्यात पुढे येत आहे, ते म्हणजे अत्यंत सुशिक्षित, उच्च शिक्षित, खरं तर संपन्न, खूप कर्तबगार, आयुष्यामध्ये खूप काही मिळवलेले आहे असे पुरुष जेव्हा ते अत्यंत वृद्ध होतात तेव्हा त्यांची आत्महत्येची शक्यता वाढते. हा ट्रेंड पश्चिमेकडे काही वर्षांपूर्वी सुरू झाला. Highly educated, successful, financially extremely well off white men हे एक नवीन डेमोग्राफिक आत्महत्येमध्ये ट्रेंड दिसायला लागला. आपल्याकडे हळूहळू हा ट्रेंड होतो आहे. तेव्हा एकेकाळी केवळ तरुणांचा म्हणून ज्याच्याकडे बघितलं जायचं, हा इश्यू आता वृद्धांच्या बाबतीत पण महत्त्वाचा झाला आहे. त्यानंतर आपण ज्याला आत्महत्या म्हणतो तशी नसली तरी टेक्निकली आत्महत्या असे पण प्रकार आहेत. हाराकिरी, देशासाठी बलिदान करणं. आपण मराठी माणसाने लहानपणापासून ऐकलेलं आहे, वेडात मराठे वीर दौडले सात. ताठ मानेने माफी न मागता फाशीवर जाणाऱ्या भगतसिंहाची शहादत आपल्याला माहीत आहे. वेडात दौडणाऱ्या त्या सात वीरांची शहादत आहे आपल्याला माहीत आहे, त्यांचं बलिदानही माहीत आहे. ह्या बलिदानांची आज चर्चा नाही. यानंतर कधीकधी आपण असं बघतोय की एखाद्याची जीवनशैली इतकी आत्मघातकी असते, गंभीर आजार आहे, डॉक्टर्स परत परत सांगतायत पण थोडी काळजी घ्यायची नाही. मग ते कुठलं व्यसन असो की आजाराची काळजी नसो, त्याला काही लोक म्हणतात की हे पण एक प्रकारचं सुसाईड आहे, आत्महत्या आहे, स्लो सुसाईड म्हणून. आत्महत्येला अनेक पैलू आहेत. जसं मी आधी म्हटलं तसं सामाजिक आहेत, कौटुंबिक आहेत, आर्थिक आहेत, व्यावसायिक आहेत, मानसिक आहेत. पण एक अत्यंत महत्त्वाची बाब जी चर्चेला यायला हवी आणि संवेदनशील लोकसुद्धा आत्महत्येबद्दल बोलताना त्याची चर्चा करत नाहीत अज्ञानापोटी, ती म्हणजे जागतिक आरोग्य संस्थेच्या मते, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते जगातल्या आत्महत्यांना एक मेजर कॉन्ट्रीब्युटर आहे. त्याच्यामागचं एक मोठं कारण म्हणजे मानसिक आजार आहे. डिप्रेशन, अल्कोहोलिझम, स्किझोफ्रेनिया असल्या आजारांमध्ये आत्महत्या होण्याची शक्यता खूप वाढते. आपल्याला अनेकदा मानसिक आजारांचं स्वरूप माहीत नसतं. मानसिक आजारांची कारणं मानसिक असतील हे गरजेचं नाही. किंबहुना स्किझोफ्रेनिया हा न्यूरोडिजनरेटिव्ह डिसऑर्डर आहे. गंभीर डिप्रेशन आता आपल्याला माहिती आहे की त्याच्यामागे एक पंधरा वीस जनुकं शास्त्रज्ञांनी शोधलेली आहेत.
म्हणजे बाकी आजारांसारखे हे आजारसुद्धा मेडिकल डिसऑर्डर्स आहेत, वैद्यकीय आजार आहेत, त्यांची लक्षणं मानसिक आहेत, कारणं मानसिक असतीलच असं नाही. आणि आपण सामान्य माणूसच नाही, अनेकदा डॉक्टर्सही मानसिक कारणं शोधण्यामध्ये सगळा वेळ घालवतात आणि हे कुठल्या आजाराचं लक्षण आहे ते माहीत करून त्याच्यावर जो उपचार व्हायला हवा तो घेतला जात नाही. तेव्हा आत्महत्येच्या चर्चेमध्ये आत्महत्येच्या मागे खूप वेळा मानसिक आजार कारणीभूत असतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मानसिक आजार म्हणजे मानसिक कमकुवतपणा नाही. एखाद्याचं व्यक्तिमत्व कमकुवत आहे, कमजोर आहे म्हणून त्याला मानसिक आजार होतो असं नाही. डिप्रेशनसारखा आजार अत्यंत मॅच्युअर व्यक्तीला होऊ शकतो, प्रगल्भ व्यक्तीला होऊ शकतो. त्यामागे जेनेटिक्स, जेनेटिकल कॉन्ट्रीब्युशनही मोठं असतं. डिप्रेशनमध्ये जसं आत्महत्येचं प्रमाण वाढतं तसं अल्कोहोलिझममध्ये पण वाढतं. आणि जेव्हा अल्कोहोलिझम आणि डिप्रेशन बरोबर असतात तेव्हा तर आत्महत्येचं प्रमाण कितीतरी पट्टा पटीने वाढतं, त्याचा जो धोका असतो तो खूप वाढतो. आपण आत्महत्येची चर्चा करताना जर मानसिक आजारांकडे दुर्लक्ष करणार असून त्यांच्या पुरेसा उपचार करणार नसू तर ही चर्चा मिथ्या आहे काही अंशी तरी. कारण बाकीचे परिमाण आहेत, बाकीचे पैलू आहेत, हं? सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक परिस्थिती अशी ओव्हरनाईट आपल्याला बदलता येत नाही किंवा स्पेसिफिक त्या मुद्द्याला आपल्याला ॲड्रेस करणं अवघड असतं. पण मानसिक आजारी असलेल्या व्यक्तीला आपल्याला उपचार करता येतो. मानसिक आजार म्हणजे नक्की काय असा मी एक छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, जरूर पाहावा. कारण आपण मानसिक आजारच समजून घेतला नाही तर मग आपल्याला आत्महत्येची चर्चा नीट लक्षात येणारच नाही. अनेकदा अनेकांना असं वाटतं की आत्महत्या हा श्रीमंतांचा आजार आहे. काय सगळं काही व्यवस्थित झालं ना मग जीवनाचा कंटाळा येतो, सगळं काही मिळतं ना, असे अनेकदा कधीतरी सोशल मीडियावर चर्चा होते. त्याच्या मागची काही कारणं आहेत. उदाहरणार्थ भारतामध्ये बिहारमध्ये सगळ्यात कमी आत्महत्येचं प्रमाण आहे आणि बाकी राज्यांमध्ये जास्त आहे. पण याचा अर्थ आत्महत्या ही गरिबांमध्ये, गरीब राज्यांमध्ये किंवा गरीब राष्ट्रांमध्ये कमी असते असं नाही. डिप्रेशनची जर ट्रीटमेंट व्यवस्थित झाली, अल्कोहोलिझमची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली तर आपल्याला आत्महत्येचं प्रमाण कमी करता येईल. अजून काय करता येईल? आत्महत्येची चर्चा करायला घाबरायचं नाही. अनेकांना असं वाटतं की अरे आपण जर या विषयावर चर्चा केली तर एखादी दुःखी व्यक्ती आणि आपण असे प्रश्न तिला विचारले तर तिचं आत्महत्येचं प्रमाण वाढेल, तिची आत्महत्येची शक्यता वाढेल. हे चुकीचं, असं होत नाही.
एखाद्या व्यक्तीला डिप्रेशन आहे, त्या व्यक्तीच्या मनात आत्महत्येचे विचार येत आहेत आणि त्या व्यक्तीकडनं तुम्हाला काहीतरी बोललं गेलं की सगळं संपवून टाकावं असं वाटतं, तेव्हा त्याबद्दल जर तुम्ही त्या व्यक्तीला चार प्रश्न विचारले तर त्या व्यक्तीची आत्महत्येची शक्यता कमी होते, वाढत नाही. तेव्हा आपल्या आजूबाजूला कधीही कुणी असं म्हटलं की सगळं सोडून निघून जावं असं वाटतं, जीव संपवावा असं वाटतो, काहीतरी कीटकनाशक आणून पिऊन घ्यावं असं वाटतं, असली कोणीही काही बोललं तर त्या व्यक्तीला फक्त पाच मिनटं शांतपणे घ्या, शांतपणे बसवा समोर आणि विचारा की अरे तू असं का म्हणतो आहेस, असं का म्हणते आहेस, हे विचार कधीपासून येत आहेत, तुला झोप येते का व्यवस्थित, तू जेवतेस का व्यवस्थित, तुझा मूड कसा आहे आणि तू एखाद्या डॉक्टरांकडे गेलीस का, तज्ज्ञांचा तू सल्ला घेतला आहे का. तेव्हा अशा व्यक्तीला फक्त पाच मिनटं जरी तुम्ही दिले आणि हे प्रश्न विचारले तर त्या व्यक्तीची आत्महत्येची शक्यता कमी होते. अशी व्यक्ती कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तींपासून, पती पत्नी, भाऊ बहीण, आई वडील यांच्यापासून हे जे विचार आहे ते लपवून ठेवते, तेव्हा तेही चुकीचं आहे. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जर कोणी असं असेल आणि तिने आपल्या जवळच्या कुटुंबियांपासून जर परिवारापासून हे विचार लपवले असतील तर त्या व्यक्तीला एन्करेज करा की अरे नाही, तू सांग, असे विचार येतात, असे विचार येतात, पण मी अशी कृती करणार नाही असं वचन दे घरच्यांना आणि लगेच तज्ज्ञांचा सल्ला घे. तेव्हा ह्या दोन बाबी खूप महत्त्वाच्या आहेत की आपल्या सर्वात जिवलग व्यक्तींना आपल्या मनातले विचार सांगणे, त्यांना हे वचन देणे की मी विचार येणं माझ्या हातात नाही आहे, पण कृती करणं बहुतांशी माझ्या हातात आहे, तेव्हा मी अशी कृती करणार नाही. आणि त्यानंतर मी तज्ज्ञांचा सल्ला घेईन, सायकॅट्रिस्टचा सल्ला घेईन. अशा प्रकारे आपण आत्महत्येचं प्रमाण कमी करू शकतो. तेव्हा हे जे दोन महत्त्वाचे विषय आहेत, अपघात आणि आत्महत्या, हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. हे जर आपण गांभीर्याने घेतले, त्यावर पुरेशी चर्चा केली तर आपण अनेक अकाली मृत्यू थांबवू शकू. धन्यवाद.